नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत राशन कार्ड धारकांना मोफत राशन देण्यात येत आहे. परंतु प्रत्येक योजनेप्रमाणे मित्रांनो, आता या योजनेमध्ये देखील तुम्हाला ई kyc करणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, वारंवार आपल्याला प्रश्न पडतो की ही ई kyc का केली जात असते. तर मित्रांनो, कोणत्या योजनेमध्ये हे फ्रॉड लाभार्थी असतात आणि हे फ्रॉड लाभार्थी वगळून योग्य त्या व्यक्तीपर्यंत योग्य ती योजना मिळवण्यासाठी शासन प्रत्येक योजनेची ई kyc करत असतं. आणि जर तुम्ही वेळेवर ई kyc नाही केली तर तुमचं देखील राशन बंद होऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला ई kyc करायची आहे. तर प्रथम मित्रांनो, तुम्हाला राशनच्या दुकानामध्ये ई kyc करता येत होती, परंतु मित्रांनो आता प्रत्येक घरातील सदस्यांना राशनच्या दुकानावर नेणं, ई kyc करणं हे किचकट प्रोसेस होती. त्यामुळे आता शासनानं तुम्हाला ई kyc करण्यासाठी मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन दिलेलं आहे. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्ही ई kyc कशी करायची आणि ई kyc झाली की नाही झाली ते सुद्धा कसं पाहायचं त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरमधून mera ration हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. mera ration ॲप्लिकेशन डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड टाकून तिथं लॉग इन करून घ्यायचं आहे. आधारचा ओ टी पी टाकल्याच्या नंतर ते ॲप्लिकेशन लॉग इन होईल. लॉग इन झाल्याच्यानंतर तुम्हाला आधार सीडिंग स्टेटस एक असा ऑप्शन दिलेला आहे. त्या ऑप्शनवर क्लिक करून तुमच्या घरातील कोणत्या सदस्याची ई kyc झाली किंवा कोणत्या सदस्याची ई kyc नाही झाली ते बघून घ्यायचं आहे. ज्या सदस्यांची ई kyc झाली नसेल, ई kyc बाकी असेल आणि तुम्हाला जर ती ई kyc घरूनच करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरमधून दुसरे एक ॲप्लिकेशन म्हणजेच mera ekyc नावाचं नवीन ॲप्लिकेशन शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. ते ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्याच्यानंतर ज्या सदस्याची ई kyc करायची असेल त्या सदस्याचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्यानंतर आधार ओ टी पी घेऊन तुम्ही ई kyc पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, ही संपूर्ण प्रोसेस कशी करायची याची माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण प्रोसेस तुम्हाला व्हिडिओमध्ये करून दाखवली जाईल. तर त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.